अवैधपणे गुटखा वाहतूक करणाऱ्या ट्रकवर धडक कारवाई करताना गुन्हे शाखेच्या युनिट एकने दोघा संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सुमारे साडेअठरा लाख रुपयांच्या गुटख्यांच्या साठ्यासह वाहतुकीसाठी वापरलेला ट्रक असा एकूण तीस लाख सात हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ट्रक चालक अमोल ज्ञानोबा इंगुळकर, वय सदोतीस, राहणार कामथडी, तालुका भोर, जिल्हा पुणे आणि किन्नर जाबीर अफजल बागवान, वय छत्तीस, राहणार बुधवार पेठ, सातारा अशी ताब्यात घेतलेल्या दोघा संशयितांची नावे आहेत. यापूर्वी अवैधरित्या मद्य वाहतुकीवर कारवाईचा धडाका लावताना आता गुटख्याच्या साठ्यावर कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनानुसार गुन्हे शाखेचे उपआयुक्त प्रशांत बच्छाव यांनी कारवाईचे आदेश दिले होते. शहरात चोरून लपून प्रतिबंधित असलेले अन्नपदार्थ, तंबाखूची अवैध विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुरुवारी चार एप्रिल रोजी गुन्हे शाखेच्या युनिट एक मधील हवालदार प्रदीप म्हसदे यांनी गोपनीय माहिती मिळाली की ट्रकमध्ये एम एच बारा एम व्ही पंच्याहत्तर दहा प्रतिबंधित पान मसाला आणि सुगंधित तंबाखू गुटखा वाहतूक केला जातोय. त्या अनुषंगाने पेठ रोडवरून भक्तिधामकडे जात असताना दुपारी तीनच्या सुमारास धाड टाकत ट्रकची तपासणी केली. पथकाने सापळा लावून ट्रकला अटोक्यात आणलं. या ट्रकमध्ये अठरा लाख सत्तावन्न हजार एकशे वीस रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला पान मसाला आणि सुगंधित तंबाखू असा गुटखा आढळून आला. या मालासह ट्रक असा एकूण तीस लाख सात हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. संशयितांविरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.